दादरमधील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या समर्थनार्थ आणि मनुस्मृतीच्या विरोधात दादरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं होतं. 15 ते 20 कार्यकर्त्यांनी हे आंदोलन केलं. मात्र आंदोलन सुरू होताच भोईवाडा पोलिसांनी या ठिकाणी येत कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले. पोलीस या कार्यकर्त्यांना भोईवाडा पोलीस स्टेशनला घेऊन गेलेले आहे. जितेंद्र आव्हाड हे सच्चे बाबासाहेबांचे अनुयायी आहेत आणि त्यांनी माफीसुद्धा मागितली आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी जितेंद्र आव्हाड समर्थकांनी दिलेली आहे.
उभे आहोत हे सांगतोय बीजेपी सरकारने जर यापुढे देखील प्रयत्न केला तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही बीजेपी सरकारच्या संबंधित पार्ट्यांच्या घराबाहेर आंदोलन करण्यास वेळ कधी
जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात आता भाजपकडून देश राज्यभर जे ते आंदोलनं केली जातात, असं म्हटलं जातं की त्यांनी आंबेडकरांची प्रतिमा काढली, यावर तुमचं काय मत आहे?
पूर्ण विधानसभेमध्ये एकमेव नेता आहे जो प्रत्येक वेळी जय भीम बोलतो आणि प्रत्येक वेळी बाबासाहेबांचे विचार हे महाराष्ट्रातल्या तळागाळापर्यंतच्या लोकांपर्यंत पोहोचवतो आणि ते बाबासाहेबांचा कधीच अपमान करू शकत नाही. आज तुम्ही 6 डिसेंबरला असू द्या, 14 एप्रिलला असू द्या, डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब प्रत्येक वेळी इथे येतात, मानवंदना देतात आणि मग निघून जातात. असा महाराष्ट्रातला कोणता एक पण नेता दाखवा जो कधी doctor Babasaheb Ambedkar.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.